आहे.
सर, या प्रक्रियेमध्ये असं लक्षात येते की शिक्षकाची भूमिका संपूर्णतः बदललेली आहे. आता शिक्षकाला शिकवायचं नाहीये, तर आपण असं म्हणतो की शिक्षकाला मुलांना शिकण्यासाठी प्रेरित करायचंय. पण ही जी सर्वात महत्त्वाची स्टेज आहे किंवा पायरी आहे, हे करताना शिक्षकाच्या मनामध्ये काही धारणा अगदी घट्ट झालेल्या असतात किंवा बऱ्याच वेळा आव्हानांना सामोरे जावं लागतं. तर अशा वेळी आपण काय सांगणार?
हा, म्हणजे खरंच हा मुद्दा आहेच की जेव्हा आपण एखादी नवीन गोष्ट सगळ्यांच्या समोर ठेवतो, नवीन गोष्ट एखादी आपण सगळ्यांना सांगतो, तेव्हा काही प्रश्न निर्माण होतात, काही आव्हानं निर्माण होतात. त्या आव्हानावर काम करावं लागतं, हे तेवढंच खरं आहे. मग मुळात प्रश्न असा आहे की अशा धारणा निर्माण का होतात? म्हणजे शिक्षकाला असं वाटतं की मला मुलांना शिकायला प्रेरित करायचंय, पण अडचण अशी येते की तिथे ते होताना दिसत नाही. मग होताना का दिसत नाही किंवा याला का बरं ती गोष्ट करता येत नाही शिक्षक म्हणून? तर यामध्ये स्पष्ट भावना किंवा स्पष्ट भाव हा जाणवतो की शिक्षक म्हणून त्याने काम केलेलं असते आणि काम करत असताना त्याने काम कुठलं केलेलं असते, तर त्याची मुख्य भूमिका करून त्याने शिकवण्याचं काम केलेलं असते. त्या भूमिकेतनं बाहेर निघणं, त्याच्यासाठी जी सवयीचा भाग आहे, सातत्याने स्वतःला थांबवण्याचा भाग आहे, तिथे कुठेतरी आपण कमी पडतो. आणि आपण स्वतःला का थांबवत नाही, म्हणजे शिकवण्यापासून आपण स्वतःला का थांबवत नाही, तर आपला कुठेतरी धारणा अशी बनलेली असते की अरे मी शिकवणार तेव्हाच ते शिकतील. तर आपण बऱ्याचदा असं सांगतो की मी ट्रेनिंग घेतलंय, मी स्वतःला समजून सांगितलं की हो माझी धारणा बदलली, पण जेव्हा आपण प्रत्यक्षात करायला जातो तेव्हा जो संयम पाहिजे. बघा, बऱ्याचदा काय होतं की आपल्याला किंवा कुण्याही माणसाला सहज ती प्रवृत्ती आहे की आपल्याला असं वाटतं एखादी गोष्ट सांगितली ना तर पटकनच ती झाली पाहिजे. एक दुसरा मुद्दा, आपल्याला बऱ्याचदा असं वाटत असतं की मी सांगितलं की पटकन मी सांगू शकतो. तर शिक्षकाला बऱ्याचदा असं वाटतं की मी एखादी गोष्ट जेव्हा मुलांना सांगतोय तेव्हा खूप छान सांगतोय आणि मुलांना ती खूप छान समजते. आणि याचं प्रमाण आपण हे समजून घेतो की 50-60 मुलं असतील तर त्यातले 2-3 मुलं तुम्हाला खूप छान प्रतिसाद देतात आणि तुम्ही त्यावर खुश होता की अरे यांना खूप छान समजलं. पण जेव्हा तुम्ही वस्तुनिष्ठ मूल्यमापन करणार, प्रत्येक मुलाकडे जाऊन बघणार, तेव्हा तुम्हाला लक्षात येणार आहे की अरे प्रत्येक मुलाला मी म्हणतो तो काही पॅरामीटर लागू होत नाहीये. मग तेव्हा कुठेतरी रिअलाइज होतं की अरे आधीचा रिझल्ट पण असाच काहीतरी होता किंवा याच्यापेक्षा कमकुवत होता. मग आधीच्या रिझल्टमध्ये फक्त काय व्हायचं की प्रत्येक प्रक्रिया माझ्या स्वतःवर फोकस व्हायची आणि मग मी खुश व्हायचो की मी तर बेस्ट परफॉर्म केलंय. पण मुलांमध्ये त्या परफॉर्मन्सचे काय परिणाम दिसतात हे मला तेव्हा बघता येत नव्हते. आता इथे काय होते की इथे मला असं वाटतं की मुलांमध्ये जेव्हा मी ते परिणाम बघायला जातो तेव्हा ते मुलांचे परिणाम मिळायला थोडा वेळ लागणार आहे आणि मला मात्र पेशन्स राहत नाही. तर तो पेशन्स नसणे ही सगळ्यात मोठी अडचण आहे. तर पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की स्वतःला हे समजून सांगणे की हो, मूल स्वतः शिकू शकते आणि मी ते शिकू शकेपर्यंत संयम बाळगायला पाहिजे. म्हणजे बघा ना, गमतीचा भाग म्हणून तर जरी आपण समजून घेतलं तरी पण पहा, की आपण बघतोय की मुलं 8व्या वर्गात आले, 8व्या वर्गातल्या जवळपास 30-35% मुलांना वाचता येत नाही, 40% मुलांना भागाकार येत नाही. तर पहिल्या वर्गापासून मुलं 8व्या वर्गापर्यंत आलं, त्याला भागाकार आला नाही, तेवढं पेशन्स आम्ही ठेवतोय देश म्हणून, व्यवस्था म्हणून. आणि मी जेव्हा शिकवायला मुलांना जातो तेव्हा मुलाला अर्धा तास पण मी वेळ द्यायला तयार नसतो. मला असं वाटतं मी एखादं उदाहरण सांगितलं ना, हा 5 मिनिटं झाले नाही याला, चल लगेच मी याला सांगणार. तर तुमच्या सांगितल्याने काय परिणाम जाणवला, तुमच्या सांगितल्याने काय फरक पडला? नाही पडला ना. मग तुम्ही 8-8 वर्ष मुलाला येत नाही ते पेशन्स बाळगायला तयार आहेत, आणि वर्गात मुल एखादं करून बघते एक अर्धा तास, 15 मिनिटं, 20 मिनिटं, तो पेशन्स आपल्याला नाही. तर शिक्षक म्हणून सगळ्यात आधी आपल्याला तो पेशन्स शिकावा लागेल, ते संयम शिकावा लागेल की अरे तू बेस्ट करतो हे मान्य आहे, पण तुझ्या बेस्टने सगळ्यांना बेस्ट मिळते असं नाहीये. मग मुलांना करू दे, आज कदाचित त्यांना बेस्ट मिळणार नाही, पण हळूहळू जेव्हा करायची सवय लागेल तेव्हा त्यांना बेस्ट मिळेल, आणि हेच आपल्या सगळ्यांना हवंय. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट शिक्षकाने संयम बाळगावा. दुसरी गोष्ट विश्वास बाळगावा की येस त्यांना येणार आहे, मला फक्त थोडा संयम ठेवावा लागणार आहे. आणि तिसरी गोष्ट ही पण ध्यानात ठेवावी की ही सगळी प्रक्रिया आणि ही कल्चर रुजायला फक्त एक 2-4 महिन्याची मला सातत्याने काम करण्याची गरज आहे. बऱ्याचदा शिक्षक काय करतात की एखादी गोष्ट करून बघतात, तिथे त्यांना अपयश आलं की मग परत ती गोष्ट करत नाहीत. तर मला रिक्वेस्ट हीच करायची आहे की 2-3 महिने तुम्ही ती गोष्ट सतत करा, मग मुलांमध्ये कल्चर डेव्हलप होते आणि मग मुलं रिस्पॉन्स द्यायला लागतात. कारण शिक्षक म्हणून तुम्हाला जी सवय होती ती सवय मोडायची आहे, मुलांना तुमच्याकडनं सगळ्या मदतीची सवय होती ती सवय पण मोडायची आहे. आणि ह्या सवयी जर आपल्याला रूपांतरित करायच्या असेल तर थोडा वेळ आपल्याला जाऊ द्यावा लागेल. ते पेशन्स ठेवा आणि सातत्याने काम करा. मला असं वाटतं की 100% प्रत्येकाला यश मिळणार.